शुभविवाह या मालिकेच्या तीन डिसेंबरच्या भागामध्ये प्रशांत तिकडे त्याचं काम उरकत असतो आणि काहीतरी कॅल्क्युलेशन करण्याची वेळ येते. ज्या वेळेला प्रशांत कॅल्क्युलेशन करत असतो त्यावेळेला त्याच्या लक्षात येतं की आपण मोबाईल घेऊया आणि म्हणून तो मोबाईल घेऊन कॅल्क्युलेशन करण्यासाठी ज्या वेळेला समोर येतो त्यावेळेला त्याचा मोबाईल स्विच ऑफ असतो आणि तो विचार करतो, अरे बापरे, म्हणजे हे काय घडलं, माझा मोबाईलची तर बॅटरी पूर्णपणे चार्ज होती, मग अचानकपणे मोबाईल बंद कसा झाला, त्याला काहीच कळत नाही. मग तो मोबाईल ऑन करतो. ऑन केल्यावर त्याच्या लक्षात येतं की भूमिताईने कसलं तरी लोकेशन पाठवले. लोकेशन पाठवले म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रशांत विचार करायला लागतो, हे काय, भूमिताईने कसलं लोकेशन वाट पाठवलंय. यावरती आता तो विचार करतो, नाही नाही, काहीही झालं तरी भूमिताईला मला कॉल करायला पाहिजे. म्हणून आता भूमीला तो कॉल करतो. जर तो भूमीला कॉल करायला लागतो तर त्यावेळेला इकडे आता भूमीचा फोन तर वाजतो, पण भूमीचा फोन वाजल्यावरती भूमी काही फोन उचलू शकत नसते. भूमी ज्या वेळेला फोन उचलू शकत नाही त्यावेळेला इकडे आता प्रशांतला थोडासा डाऊट येतो की भूमिताई फोन का नाही उचलत आहे. आणि त्याच वेळेला हे लोक म्हणतात, अरे फोन कुणाचा वाजतोय, फोन कुणाचा वाजतोय. आता या सगळ्यामध्ये इकडे आता तो ड्रायव्हर म्हणायला लागतो, हा फोन तर हिचाच वाजतोय, राहू दे, तिला फोन कडमडू दे. इकडे आता प्रशांतला जरा टेन्शन वाटायला लागतं की या सगळ्यामध्ये भूमिताईचा फोन का नाही उचलला जात आहे, काहीतरी टेन्शन आहे. मला ना मला सांगायला पाहिजे, हे सगळं भाऊजींना सांगायला पाहिजे. आकाश भाऊजींना हे सगळं सांगतो, पण त्याआधी मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये जर का म्हणजे ती ऑफिसमधून कुठे निघाली असेल तर तर कदाचित मला या ऑफिसमध्ये फोन करायला पाहिजे. आणि म्हणून आता तो तिच्या ऑफिसमध्ये कॉल करतो. ऑफिसमध्ये कॉल करतो त्यावेळेला इकडे आता ऑफिसमध्ये सोनाली फोन उचलते. सोनालीने फोन उचलल्यावरती मग मात्र आता प्रशांत तिला म्हणतो, मी न भूमी देसाई शी बोलायचं आहे, भूमी देसाईचा भाऊ बोलतोय. त्यावरती सोनाली म्हणते, पण भूमी देसाई भूमी देसाई ऑफिसमधून निघाल्या. यावरती प्रशांत म्हणतो, मग त्या ऑफिसच्या कामासाठी कुठे बाहेर गेलेले आहेत का? यावरती सोनाली सांगते, नाही नाही, त्या ऑफिसच्या कामासाठी नाही, त्या तर त्यांच्या पर्सनल कामासाठी बाहेर गेलेले आहेत. तोपर्यंत पारितोष भूमीचं नाव ऐकतो आणि मग तो मोबाईल हातात घेतो. हॅलो, कोण बोलतंय? यावरती आता इकडे प्रशांत बोलायला लागतो, मी ना मी भूमी देसाईचा भाऊ बोलतोय. यावरती आता इकडे लगेचच त्याला आता पारितोष म्हणतो काय काम होतं? त्यावरती आता इकडे प्रशांत सांगायला लागतो काही नाही, मला भूमिताईला भेटायचं होतं. त्यावरती पारितोष म्हणतो पण त्यांनी तर सांगितलं होतं की त्यांच्या बहिणी म्हणजे त्यांचा भाऊ त्यांना न्यायला येणार आहे आणि त्यामुळे ऑफिसची गाडी त्यांनी नाकारली. तुम्हीच त्यांना न्यायला आला होतात का, की तुम्ही त्यांना गाडी न्यायला पाठवली होती? यावरती प्रशांत म्हणतो नाही नाही, काहीतरी गैरसमज झालेला आहे, मी तिला गाडी पण न्यायला नाही पाठवली किंवा मी तिला स्वतः पण न्यायला नव्हतो आलो. मग मात्र आता पारितोष म्हणतो काही प्रॉब्लेम आहे का, माझ्या काही मदतीची तुम्हाला गरज लागेल का? त्यावरती मग मात्र प्रशांत म्हणतो नाही, मी बघतो कसं काय मॅनेज करायचं ते, मला नाही वाटत तुमच्या मदतीची गरज लागली तर मी तुम्हाला कळवेन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे फोन ठेवल्यावरती ताबडतोब प्रशांत इकडे आकाशला कॉल करतो. आकाशला कॉल करून आता मात्र तो सगळी अपडेट द्यायला लागतो. तोपर्यंत भूमीला जंगलामध्ये आणलेलं असतं. भूमीला जंगलामध्ये आणल्यावरती आता ते गुंड म्हणतात आता इथे तू मर, या जंगलामध्ये तुला कोणीही या सगळ्यामध्ये अजिबात वाचवू शकणार नाही. इकडे तोपर्यंत रागिणीचं छानपैकी जेवण चालू असतं. तोपर्यंत प्रशांतने आकाशला फोन केलेला असतो आणि सगळी घडलेली घटना सांगितलेली असते की भूमिताईचं बहुतेक किडनॅप झालंय, माझ्या नावाने कोणीतरी मेसेज पाठवून तिला या सगळ्यामध्ये आता घेऊन गेलेले आहेत. मग आकाश ताबडतोब निघतो आणि त्याला प्रशांत सांगतो की माझ्याकडे लोकेशन आहे. तोपर्यंत इकडे रागिणी जेवण बनवत असते आणि ती सांगते ही जेवणाची पार्टी आकाशच्या बायकोच्या मरणाच्या खातर आहे, काहीही झालं तरी आकाशची बायको मरणार आणि आता ही पार्टी होणार. इकडे भूमीला जंगलामध्ये येऊन एका सुनसान ठिकाणी ठेवलं जातं, ज्या ठिकाणी खूप सारी झाडी असते, खूप सारे जनावरं येण्याची शक्यता असते. तिला हातकडीने एका झाडाला बांधलं जातं. भूमी मात्र जीवाच्या आकांताने आकाश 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 इतकंच ओरडत असते. रागिणी भूमीच्या मरणाची पार्टी करत असते आणि त्याच वेळेला आता इकडे पौर्णिमा म्हणते वा वा काय वास येतोय. तोपर्यंत आता मात्र इकडे निलांबरी फोनवरचं बोलणं आता इकडे ऐकायला लागते. प्रशांतने आकाशला सांगितलेलं असतं मला भूमिताईचं लोकेशन आलंय, काहीतरी भूमिताईसोबत चुकीचं घडलंय आणि भूमिताई या सगळ्यामध्ये अडचणीमध्ये आहे. यावरती आकाश म्हणतो त्या लोकेशनवरती आपण पोहोचूया, मी गाडी काढतो आणि तुला न्यायला येतो. हे सगळं निलांबरी ऐकते आणि असं कसं आपला प्लॅन फसला, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण तर बरोबर प्लॅनिंग केलं होतं की या भूमी आणि आकाशला अजिबात कॉन्टॅक्ट करू द्यायचं नाही, मग या भूमीने या सगळ्यामध्ये काय पाठवलं, याला कसलं लोकेशन पाठवलं, मला तर काही कळतच नाहीये की याचं काय चाललंय. असं म्हणत ही सगळी अपडेट इकडे आता रागिणीला आणि पुन्नोला मला द्यायला पाहिजे, म्हणून ताबडतोब ती आता पुन्नोला कॉल करते. कॉल केल्यावरती इकडे आता निलांबरी कॉल केल्यावरती रागिणी आणि पौर्णिमा ॲक्च्युली खूप खुशमध्ये असतात, त्यांना या सगळ्याबद्दल काहीच कल्पना नसते. तोपर्यंत इकडे आता प्रशांत बाहेर पडतो. प्रशांत बाहेर पडतो, त्याला माधवराव गाठतात. काय रे, असं हडबडीमध्ये तू एकदम कुठे चाललेला आहेस असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रशांत म्हणायला लागतो, काही नाही बाबा, म्हणजे तुम्ही खरं तर पॅनिक होऊ नका. या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्या गोष्टी जरा विचित्र आहेत. म्हणजे आपली भूमिताई किडनॅप झाली. माधवरावांना जबरदस्त धक्का बसतो आणि माधवराव म्हणतात, काय भूमी किडनॅप झाले? यावरती मग मात्र आता इकडे माधवराव म्हणतात, कुठे आहे ती, तुला काही कळलंय का? यावरती प्रशांत सांगायला लागतो, ताईने तिचं लोकेशन मला पाठवलेलं आहे. तिचं लोकेशन पाठवल्यामुळे आता मी आकाश जिजूंना घेऊन तिथपर्यंत पोहोचतो आहे. कोणत्याच प्रकारची तुम्ही काळजी करू नका, मी काहीही झालं तरी भूमिताईला घेऊनच येईन असं म्हणत इकडे आता प्रशांत निघून जातो. पण माधवरावांचा तोल सगळा ढलतो आणि माधवराव हतबल होतात. माझी भूमी प्रेग्नेंट आहे आणि तिच्यासोबत या अशा कारस्थानं होत आहेत. देवी आई, आई योगेश्वरी, तूच तारणहार आहेस. आता माझ्या भूमीची रक्षा करण्यासाठी तूच काहीतरी कर असं म्हणत आता ते भूमीच्या रक्षणासाठी प्रार्थना करत असतात. आता या सगळ्यामध्ये भूमीच्या रक्षणासाठी प्रार्थना करत ते एका योगेश्वरी आईच्या मंदिराच्या इकडे निघतात. तोपर्यंत अंधार पडत चाललेला असतो. अंधार पडताना आता मात्र भूमी खूपच घाबरी घुबरी होते, कारण तिला या सगळ्यामध्ये आवाज ऐकू येत असतात वेगवेगळ्या प्राण्यांचे वेगवेगळे आता आवाज ऐकून भूमी थोडीशी घाबरते. आणि आता तरी सुद्धा जीवाच्या आकांताने ती आकाश आकाश ओरडत असते आणि ती मनाशीच विचार करते, मला माहिती आहे आकाश की हृदयाची हाक ही हृदयापर्यंत पोहोचते. तू माझ्या आजूबाजूला नाहीयेस, पण माझ्या हृदयातून निघणारी तुझ्या नावाची हाक ही तुझ्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आणि तू मला आणि आपल्या बाळाला वाचवायला माझ्यापर्यंत येणार म्हणजे येणार याची मला खात्री आहे आणि त्यासाठी मी तुला आवाज देते आहे असं म्हणत भूमी आता आकाश आकाश अशी मोठ्या मोठ्याने आवाज देत असते. आणि आता तोपर्यंत आकाश आणि प्रशांत हे जंगलाच्या दिशेने निघतात. आता ॲक्च्युली भूमीने लाईव्ह लोकेशन पाठवलेलं असतं. लाईव्ह लोकेशन पाठवल्यामुळे जसा जसा भूमीचा मोबाईल फिरेल तसं तसं ते लोकेशन फिरणार असतं. त्यामुळे भूमीला त्यांनी जंगलात पाठवलेलं असतं आणि भूमीचा मोबाईल असतो तो म्हणजे गाडीत. त्यामुळे आता मात्र गाडीचं लोकेशन जे आहे त्या लोकेशनवरून आता आकाश चाललेला असतो आणि भूमी मात्र आता जंगलाच्या एका ठिकाणी आकाश आकाश अशी ओरडत असते.
तोपर्यंत इकडे आता भूमी ज्या वेळेला आकाश म्हणून ओरडते, आकाशच्या मनामध्ये कुठेतरी या सगळ्यामध्ये आता भूमी संकटात आहे, ती आजूबाजूलाच आहे असा आता त्याला काहीतरी सेन्स व्हायला लागतो. तोपर्यंत इकडे निलांबरीची खूप मोठी धडपड चालू असते रागिणीपर्यंत पोहोचण्याची आणि त्याच वेळेला निलांबरी कॉल करते. कॉल केल्यावरती पौर्णिमा तिला सांगते, आई तू योग्य वेळेला कॉल केला आहेस, या सगळ्यामध्ये मी तुला जे काही सांगते ते ऐक, तू आता ताबडतोब इकडे निघून ये, म्हणजे आकाश भाऊजींच्या बायकोच्या मरणाची पार्टी चालली. निलांबरी म्हणते, मूर्ख ऐक जरा, नको बडबड करूस, मी जे काही सांगते आहे ते ऐकशील का? यावरती पौर्णिमा म्हणते, काय झालं? निलांबरी म्हणते, तुझ्या लक्षात येतंय का? अगं त्या प्रशांतला तिने लोकेश ती प्रशांत आणि आकाश हे दोघं जण कुठे आहेत ते बघ. इकडून प्रशांत निघालाय आणि तिकडून आकाश निघालाय. आकाश आत्ता घरामध्ये नाहीये आणि या सगळ्यामध्ये तो कुठे गेलाय हे बघ जरा, तो भूमीला शोधायला गेलाय. रागिणी म्हणते, पण हे कसं घडलं? आकाशला कसं कळलं की भूमी अडचणीत आहे? त्यावरती निलांबरी म्हणते, प्रशांतने त्याला फोन केलाय आणि या सगळ्यामध्ये दोघं जण शोधायला गेलेत. निलांबरी म्हणते, हो ना, शोधायलाच गेलेत ते. रागिणी म्हणते, असू दे ना, शोधायला गेले तर जाऊ दे, पण त्यांना कुठे माहिती आहे की हे दोघं कुठे आहेत ते किंवा भूमी कुठे आहे ते. यावरती निलांबरी म्हणते, हुशार भूमीने कसं काय मला माहित नाहीये, पण या सगळ्यामध्ये आता मात्र लोकेशन पाठवलंय. हे लोकेशन पाठवून त्यांनी आता त्यांना अलर्ट केलंय, आता बघा काय करायचं ते. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे रागिणी हादरते. निलांबरीचा फोन ती कट करते आणि ताबडतोब ती व्यंकटेशला फोन करते. कुठे आहेस व्यंकटेश, कुठे आहेस असं म्हणत ती व्यंकटेशला बोलते. त्यावरती व्यंकटेश म्हणतो, हे काय, तिला जंगलामध्ये सोडून आता मी तिकडून निघालोय. त्यावरती रागिणी म्हणते, अरे ए मूर्खा, तिचा फोन कुठे आहे, तिचा फोन कुठे गायब केलायस? यावरती व्यंकटेश म्हणतो, असेल गाडीतच कुठेतरी. यावरती निलांबरी म्हणते, मग वेळेतच तिचा फोन तुला आता स्विच ऑफ नाही का करता आला? फोन स्विच ऑफ करून ठेवायचा ना, कारण या सगळ्यामध्ये तिने ना लाईव्ह लोकेशन पाठवलंय त्या प्रशांतला. एवढी पण तुम्हाला अक्कल नाही का तिच्या हातातून मोबाईल काढून घ्यायची? आता एक काम कर, असा त्या आकाशला गोल गोल फिरव की तो कोणत्याही परिस्थितीमध्ये तिच्या लोकेशनपर्यंत पोहोचलाच नाही पाहिजे. उलटा सुलटा घुमवत घुमवत तू आता तो फोन काहीतरी गायब कर. व्यंकटेश म्हणतो, त्याची काळजी करूच नका, तो कितीही शोधत बसला तरी त्याला या सगळ्यामध्ये आता मात्र भूमीचं लाईव्ह लोकेशन भेटणारच नाही. असं म्हणत आता मात्र व्यंकटेश तो फोन गायब करण्यासाठी किंवा तो फोन घुमवून घुमवून आकाशला कन्फ्यूज करण्यासाठी सज्ज असतो. इकडे रागिणी म्हणते, नाही नाही, काहीही झालं तरी आकाशपर्यंत हे लोकेशन पोहोचलंच नाही पाहिजे. कितीही काही झालं तरी आकाशने या लोकेशनपर्यंत पोहोचणं हे आपल्यासाठी खूप धोकादायक आहे. या सगळ्यामध्ये आकाशला आपल्याला जर का आता मात्र कन्फ्यूज करायचं असेल तर ही गोष्ट करायलाच पाहिजे. काहीही झालं तरी आकाश या गोष्टीसाठी पूर्णपणे कन्फ्यूज झाला पाहिजे की या सगळ्यामध्ये त्याने आता आपल्यापर्यंत पोहोचलंच नाही पाहिजे, राग भूमीपर्यंत पोहोचलंच नाही पाहिजे. काहीही करून भूमीचं या सगळ्यामध्ये मरण निश्चित असलं पाहिजे असं म्हणत रागिणीचा कपटी प्लॅन जोरासोरात चालू असतो. आणि आता इकडे बिचारी भूमी या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकत मदतीची अपेक्षा करत असते. तोपर्यंत इकडे आता भूमीच्या मदतीला निघालेले आकाश आणि इकडे आता दोघं जण प्रशांत रस्त्यातच त्यांची गाडी बंद पडते. गाडी बंद पडल्यावरती आता मात्र आकाश उतरतो आणि आता आत्ता इथे गाडीला काय झालं, अचानकपणे गाडी कशी काय बंद पडली असं म्हणत आता मात्र इकडे आकाश खाली उतरतो आणि तो प्रशांतला म्हणतो, हे बघ इथे तरी आपल्याला गाडी दुरुस्त करायला काही मदत मिळत असं वाटत नाहीये, तर आपण एक काम करूया, आपण दोघं दोन बाजूला जाऊया आणि त्यानंतर जर का कुणाला काही माहिती मिळाली किंवा नाही मिळाली तरी आपण इथेच भेटूया, कारण मला नाही वाटत की इथे कुठे रेंज असू शकते. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र दोघं जण दोन दिशेला जातात आणि हे सगळं आता खूप महत्त्वाचं ठरतं की हे दोघं जण दोन दिशेला गेल्यामुळे त्यांना दोघांनाही या सगळ्यामध्ये आता मात्र भूमीचं भूमी जिथे आहे ते दिसणार असतं. दोघं जण जातात तोपर्यंत इकडे आता रागिणी पुन्हा एकदा त्या व्यंकटेशला कॉल करते. व्यंकटेशला कॉल करून ती सांगते, काय झालं भूमीच्या मोबाईलचं काय केलं तुम्ही? व्यंकटेश म्हणतो, मॅडम तुम्ही काळजी करू नका, त्या मोबाईलची अशी काही विल्हेवाट लावले ना की तो पुन्हा मोबाईल त्या भूमीपर्यंतच काय, त्या आकाशला पण त्याचं लोकेशन सापडणार नाही. तो गोल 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 घुमत बसेल पण त्याला लोकेशन सापडणार नाही, कारण आम्ही गोल गोल घुमवून त्या लोकेशनवरती असं सोडलंय ना त्या फोनला की आता हे काहीच करू शकणार नाहीत. नीलांबरी म्हणते, वा एवढं काम तरी योग्य पद्धतीने केलंस. आता नीलांबरी फोन कट करते आणि निश्चिंत बसते. आता काहीही झालं ना तरी आकाश आणि भूमी यांची काही जिवंतपणे भेट होत नाहीये. काहीही झालं तरी आता भूमीची सुटका नाही, कारण आकाश तिच्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. आकाश पोहोचू शकणार नाही म्हणजे आता भूमी आणि आकाश हे कायमचे वेगळे होण्याची वेळ आलेली आहे असं म्हणत खऱ्या अर्थाने पार्टीचा मूड आणत नीलांबरी, पौर्णिमा आणि अभिजित हे बिनधास्त होतात आणि पुन्हा एकदा त्यांचा पार्टी मूड ऑन होतो. तोपर्यंत बिचारे माधवराव आपल्या मुलीच्या रक्षणासाठी, आपल्या मुलीच्या भल्यासाठी या सगळ्यामध्ये आई योगेश्वरीच्या इथे प्रार्थना करायला आलेले असतात. आई योगेश्वरी, माझ्या भूमीचं तुझ्यावरती निस्सीम प्रेम आहे, निस्सीम भक्ती करते तुझी ती, आणि या सगळ्यामध्ये जर का तू या भक्तीला जागली नाहीस तर माझ्या भूमीचा तुझ्यावरचा विश्वास खरंच उडेल आई. आई योगेश्वरी, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तू माझ्या या भूमीला या सगळ्यामध्ये आता वाचव. तुझ्यावरचा सगळा विश्वास तिचा अतूट आहे आणि तो विश्वास मात्र तू ढळून देऊ नको, असं म्हणत माधवराव देवी आई योगेश्वरीच्या इकडे आता कंटिन्युअसली घंटानाद करत असतात आणि काहीही झालं तरी भूमीला वाचव असं तिला आवाहन करत असतात. अखंड ज्योत तेजवत ठेवत असतात आणि भूमीची भक्ती आता या सगळ्यामध्ये पणाला लागलेली असते आणि माधवरावांची सुद्धा भक्ती पणाला लागली असते. माधवराव जीवाच्या आकांताने देवी आईची प्रार्थना करतात आणि असत्याची सत्यावरती तू जीत होऊ देऊ नकोस, नाहीतर लोकांचा तुझ्यावरचा विश्वास उडेल आई योगेश्वरी. कारण या सगळ्यामध्ये माझी भूमीने कधीही असत्याची साथ दिली नाही, नेहमी सत्याच्या बाजूने माझी भूमी उभी राहिली आणि या सत्याच्या बाजूने उभं राहत असताना तिने तुझी भक्ती कधी सोडली नाही. आणि त्याच कारणासाठी मी तुला इतकंच सांगू इच्छितो की माझ्या भूमीवरती आलेलं हे संकट तू दूर कर, असं म्हणत माधवराव पूर्ण श्रद्धेने ही भक्ती करत असतात. आणि आता देवी आई योगेश्वरी काहीतरी पॉझिटिव्ह संकेत देईल म्हणून घंटानाद करत असतात, आरती धुपारती सगळं करत तिकडे उभे असतात. तोपर्यंत भूमी इकडे आड जंगलामध्ये असते आणि त्याच वेळेला भूमीला कसला तरी आपल्या दिशेने आवाज येताना दिसतो, म्हणून भूमी इकडे तिकडे पाहायला लागते, कसला आवाज आहे, काय आवाज आहे, भूमीला काही कळत नाही. भूमी अस्ताव्यस्त इकडे तिकडे पाहते, अचानकपणे अचानकपणे तिच्या समोर येतो तो खूप मोठा एक सर्प आणि सर्प आल्यावरती मग मात्र भूमी हादरते आणि भूमीला या सगळ्यामध्ये झाडाच्या एका बुंद्यातून एक मोठा सर्प येताना दिसत असतो आणि भूमी विचार करते आता याच्यापासून वाचू तरी कसं. भूमी आकाश आकाश अशी मोठ्या मोठ्याने आवाज देत असते. जसा जसा भूमीचा आवाज वाढत तसा तसा तो सर्प भूमीच्या दिशेने आता पुढे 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 यायला लागतो. भूमीला आपला हात सोडवून वाचता पण येत नसतं ना त्या सर्पापासून तिला आता लांब पळता येत असतं. काय करू काय करू नको, भूमीची बिकट परिस्थितीमध्ये आता मात्र भूमीच्या मदतीला तोपर्यंत तिकडे आकाश आलेला असतो. तोपर्यंत रागिणी सांगत असते आता काही भूमी आणि आकाश या दोघांची भेट मात्र होतच नाही, कारण या सगळ्यामध्ये आता मात्र आकाश भूमीपर्यंत पोहोचू शकणार नाहीये. आकाश भूमीपर्यंत पोहोचू शकणार नाही कारण कारण या सगळ्यामध्ये आकाशला भूमी भेटणारच नाही. पण एक गोष्ट तितकीच खरी आहे की भूमीला जरी आकाश भेटला तरी आकाशला भूमी जिवंत अवस्थेत काही आता भेटणार नाही. जोपर्यंत आकाश तिच्यापर्यंत पोहोचलेला असेल तोपर्यंत ती आता मृत्यूच्या दारामध्ये पोहोचलेली असेल आणि मृत्यूच्या दारामधल्या भूमीला जरी आकाशने पाहिलं तरी आपल्याला काही फरक पडत नाहीये असं म्हणत रागिणी खूपच खुश असते. तोपर्यंत भूमीच्या दिशेने आता मात्र साप आलेला असतो आणि तो भूमीच्या पायावरती दंश सुद्धा करतो आणि नेमका त्याच वेळेला सापाने दंश केल्यावरती इकडे आकाश तिकडे पोचतो, जोरात ओरडतो, भूमी भूमी असं म्हणत भूमीच्या जवळ जातो. आता या सगळ्यातून भूमीला आकाशने वाचवलेलं आहे आणि त्यामुळे आता मात्र आकाश आणि भूमी पुन्हा एकदा एकत्र आलीत. आता रागिणीनेच हे सगळं घडवून आणलंय. हे सत्य भूमी आकाशच्या समोर आणू शकेल का हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.